सुस्वागतम. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी.
2 मिनिट त्यांना.
आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. चंद्रभागेची तटी पंढरी गोमटी. असं अध्यात्माचं माहेरघर, भक्तीचं पीठ असणाऱ्या या महाराष्ट्राच्या परमपावन पुण्यनगरीमध्ये, अर्थातच पंढरी नगरीमध्ये आपल्या सर्वांचं आम्ही मनस्वी सहर्ष स्वागत करीत आहोत. चिरंजीव किशोर आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी तृप्ती या उभयताचा सुंदर असा विवाह सोहळा तुम्हा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि अशा या शुभ विवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. या उभयतांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचं, पै पाहुण्यांचं, आप्तेष्ट स्नेहीजनांचं, मित्रमंडळींचं, लेकी बाळींचं, माता भगिनींचं आम्ही लोखंडे आणि देवकुळे परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम.